नमस्कार. तुम्हाला वाटत असेल मी टोपी स्वेटर घालून बसलो आणि थोडंसं तुम्हाला ऊन पण दिसत असलं आहे, बघा हे ऊन पण आहे. परंतु मी तुम्हाला सांगतो, मी आत्ता आलेलो आहे महाराष्ट्रामधील सगळ्यात कमी तापमानाची जिथे नोंद झालेली असा नाशिक जिल्हा आणि त्या नाशिक जिल्ह्यामध्ये असलेला तालुका निफाड तालुका. सो तिथे मी आहे आणि मावस भावाकडे ॲक्च्युली आलेलो आहे. सो इथे तुम्ही बघू शकता मी बागात बसलेलो आहे, द्राक्ष बागात. सो अतिशय म्हणजे ऊन देखील आहे परंतु पूर्ण थंडी, म्हणजे हवेत जो गारवा आहे ना मला तर सहनच नाही झालं. त्याच्यामुळे मी टोपी वगैरे बांधून घालून आणि स्वेटर वगैरे घातलं आहे. सो नॉर्मली जसं आपल्याकडे कसं असतं की म्हणजे ऊन जरी असलं तरी थोडासा गारवा जाणवतो, परंतु इथे तर म्हणजे आपल्याकडे जसं संध्याकाळी थंडी जाणवते, मग आपण म्हणतो संध्याकाळी स्वेटर वगैरे घाला. सो इथे तशी दिवसा जाणवते मला ऊन असून देखील. सो संध्याकाळचा तो विषयच नाही. आता मग मुक्काम करायचा आहे, बघू कसं कसं होतं आहे. सो मग हे मी विचार करतो का शिमला वगैरे त्या साईडला किंवा जिथे बर्फ पडतो अशा ठिकाणचे लोक कसे राहत असतील माहीत नाही, परंतु येस निफाड तालुक्यात आहे आणि सर्वात कमी थंडी यावेळेस नोंद झालेली, म्हणजेच 8 डिग्री सेल्सिअस अशी निफाड तालुक्याची नोंद झालेली आहे. सो बसलेलो होतो, म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ बनवू आणि तुमच्यासोबत इथला थोडासा एक्सपिरियन्स शेअर करू. हे तुम्हाला जे दिसतंय हे ऊन आहे, हां, म्हणजे आता वाजलेले आहेत दुपारचे 3:30 झालेले आहेत. सो 3:30 वाजता ऊन देखील आहे आणि थंडी देखील आहे, भरपूर प्रमाणात थंडी आहे, छोटीशी नाही, भरपूर प्रमाणात थंडी आहे. आणि हा बघा वरती बाग बघू शकता. इकडे जर आलात ना तर इकडे जास्त करून तुम्हाला बागाचंच पीक म्हणजेच द्राक्ष बाग जास्त बघायला मिळतात. पाण्याचा भाग आहे आणि पाण्याचा भाग असल्याकारणानेच या ठिकाणी थंडी देखील जास्त प्रमाणात आहे. सो वेगवेगळ्या प्रकारच्या जातीचे द्राक्ष आपल्याला बघायला मिळतात, लाईक सोनाका असेल, थॉम्सन असेल. सो आता ही जस्ट तुम्हाला फळं दिसतंय, परंतु आता याची जानेवारीच्या आसपास हे पीक येईल, म्हणजे खाण्याजोगं होऊन जाईल जानेवारीच्या आसपास, तेव्हा यांचा हार्वेस्टिंग म्हणजेच खुडा वगैरे चालू होऊन जाईल. सो तोपर्यंत याची भरपूर अशी काळजी घ्यावी लागते. एक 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 मण्याची काळजी जसं लहान मुलाची काळजी घेतो तशी घ्यावी लागते, कारण की अशा सीझनमध्ये जर जरा समजा जास्त थंडी पडली किंवा पाऊस वगैरे जर आला तर ह्या मण्यांचं नुकसान होत असतं. सो त्याच्यामुळे शेतकऱ्याला खूप काळजी घ्यावी लागते आणि टेन्शनमध्ये प्रत्येक शेतकरी जगत असतो की काही निसर्गाच्या बाबतीत काही समतोल बिघडता कामा नये. सो प्रत्येकाला त्याची चिंता असते. सो प्रत्येकाला ज्याची त्याच्या पद्धतीने त्या गोष्टी माहीत असतात. सो असे हे द्राक्ष जे छोटे छोटे बघू शकता तुम्ही, नाशिकचे द्राक्ष आणि हा संपूर्ण बागाचा परिसर.